इंदोर हैदराबाद महामार्गाचा योग्य मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रोखले. आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील शेतकरी बांधवांना इंदोर हैदराबाद महामार्गाच्या भूसंपादनाचा योग्य मोबदला न मिळाल्याने शेतकरी गेल्या चार महिन्यांपासून या ठिकाणी विविध मार्गाने आंदोलन करीत आहे. आज शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलनादरम्यान थेट जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला असताना, आंदोलन करत असताना थेट मोठ्या अ, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना रोखले आहे. त्यामुळे मोठा गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळाला. गेल्या तीन ते चार तासापासून या ठिकाणी मोठा गोंधळ पोलीस प्रशासन आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनादरम्यान पाहायला मिळाला. आमदार चंद्रकांत पाटील, शिंदेगट शिवसेनेचे आमदार, हे देखील या आंदोलनात सहभागी झाल्याने हा विषय महत्त्वपूर्ण ठरला. त्यामुळे मोठ्या संख्येने पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना पूर्णा नदीच्या पात्रात जलसमाधी आंदोलन न करण्यासाठी रोखले होते. मोठा गोंधळ या ठिकाणी आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये पाहायला मिळाला. एकंदरीत आंदोलनकर्त्यांनी काही प्रमाणात या ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न देखील कर केला असल्याची माहिती समोर आली. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसह कुटुंबीय देखील या आंदोलनात सहभागी झालेले होते. पूर्णा नदीच्या पात्रात या ठिकाणी जलसमाधी करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांसह आमदार चंद्रकांत पाटील यांच्या वतीने देण्यात आलेला होता. आज हे आंदोलन अत्यंत लक्षवेधी ठरलं. परिसरातील शेतकरी सह मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, पोलीस प्रशासन या आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते.